शिवराज दिवटेला काल रिंगण करून मारहाण झाली, त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला आणि त्याच्याच या निषेधार्थ पाहिला गेलं तर पूर्ण परळीकर जे आहेत ते रस्त्यावरती उतरलेत आणि रस्ता रोको आंदोलनाला एक तासापासून या ठिकाणी सुरुवात झाली. एकही वाहन जे आहे ते परळीच्या दिशेनं जात नाही, पूर्ण रस्ता ब्लॉक करण्यात आला आहे. आणि ज्या लिंबोटा गावामध्ये शिवराज दिवटे राहतो त्याच लिंबोटा गावातले नागरिक देखील माझ्यासोबत आहेत. प्रथमतः त्यांचे आजोबा माझ्यासोबत आहेत. काय मागणी असणार आहे दादा आता तुमची प्रशासनाकडं?
प्रशासनाकडे एकच मागणी की की गुंडगिरी थांबली पाहिजे. जे आमच्या जे नाताला मारले त्याच्याबद्दल ते आळा घातला पाहिजे. आणि निष्पाप म्हणजे काही नाही, गेला होता जलालपूरला जेवायला आणि तिथं ते तू जलालपूरचाच आहेस म्हणून मारलं त्याला, उचलून नेलं झाडीमध्ये. ते आमच्या गावाचा एक मुलगा होता बारका, त्याच्यानं वाचला ते तरी तितक्या वेळेस. लग्न होतं टोकोडीला, त्या लग्नामध्ये जाऊन सांगितलं त्या पोरांना, त्या दोन तिथले माणसं आले आणि त्याने सांगितलं की बाबा असं असं त्याला नेलं आहे तिकडं. हा माणूस आरडत होता ते.
त्यांनी काही सांगितलं नेमकं ही घटना कशावरून घडली?
काहीच नाही, काय ते जेवायला तुझं त्या जलालपूरचाच आहेस आणि तू आम्हाला मारला होतास. आणि हे गेला होता जेवायला, तिथं कार्यक्रम होता तिथं, त्याच्या मित्रांने त्याला बोलितं जेवायला. हे काही कारण नाही, काही नाही. त्यानं आणि पेट्रोल पंप पेट्रोल भरायला चालला होता गाडीला, तिथं अडवलं आणि त्याला काय तिथं टाकलं दोन चार जणांना गाडीवर, त्याच्याकडे गेलं नाही घेऊन.
म्हणजे तरुणामधल्याच तरुणामध्येच वाद झाला आणि या वादाचं रूपांतर पूर्ण मारहाणीमध्ये.
मारहाणीमध्ये झालं ते. त्याच्या त्या जलालपूरला भांडण होते अगोदरच 2 दिवसाखालीच. हां.
याच्यामध्ये कुठे त्यांना राजकीय सपोर्ट की असं तर नाही, असं काही?
काय माहिती आम्हाला तरी. आम्ही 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 लिंबोट्यामध्ये ते तिथं आमच्या इथं लग्न होतं, लग्नाच्या कार्यक्रमात होतो आम्ही.
घरचं लग्न होतं काल.
हां, आमच्याच घरचं लग्न होतं एक.
लग्ना दिवशी आम्ही ते म्हणलं कॉलेजला जायचं.
हां, भावकीतलं आमच्या. आता मित्रांना बोलले, म्हणलं जातो मी.
त्यांनी काही म्हणजे शिवराजनं काही सांगितलं का त्यांनी नशा वगैरे केली होती जे मारहाण वगैरे करत?
डोसक्यात बाटली फोडी म्हणून त्याच्या नशेची, त्यांना सांगितलं ना.
आता अजितदादांकडे काय मागणी असणार आहे?
हेच आता की आळा बसावा, हे दुसरा काहीच नाही काय. हे गुंडगिरीला आळा बसावा ना. आता आज माझ्या नाताला झालं, उद्या कुणाच्या तुमच्या सुद्धा नाताला होऊ शकतं, त्याच्या नाताला होऊ शकतं, कुणाच्याही नाताला होऊ शकतं ना.
पोलीस अधीक्षकांकडे काय मागणी असणार आहे?
हा, मग तेच का आता मागणी म्हणजे हे दुसरेच, दुसरं काही नाही का. मोका लावा त्याला, कठोर शिक्षा करा.
बरं, काय तुम्ही पण लिंबोटा गावचेच ग्रामस्थ?
माझा पुतण्या येतो, तो लातूरला 2-4 वर्षांनी शिकायला, 8 दिवस झाले, आता 8 दिवसाखाली आलेत गावाकडं. आणि तो मला म्हणला, आम्ही आमचं घरचं लग्न होतं आणि गावातल्या गावात लग्न होतं, त्याच्यामुळं ते म्हणलं, मग म्हणला मला कॉलेजला जायचं आहे आम्हाला, कॉलेज का आणि कॉलेजहून कार्यक्रमाला येतो.
तिथं बरं असं लोकांचे भांडणं लागले. आता तुम्ही साईडनं पाहणारे लोक काय मध्ये भांडणामध्ये असतात का? का वैयक्तिक भांडण नाही ना, आणि त्याचा काही संबंधच नाही आहे. आणि याच्यामध्ये विनाकारण जर उचलून घेऊन जर मारतात म्हणजे हे काय दादागिरी का का वाचा जगाव का नाही लोकांना? सर्वसामान्य जनतेनं जागा म्हणजे परळी परिसरात किंवा जिल्ह्यामध्ये कसं वागावं हे कसं नाही शासनानं आम्हाला सांगावं आणि त्याचा न्याय द्यावा. दादाला आम्ही पालकमंत्र्यांना सुद्धा आम्ही आवाहन करतो की बाबा आम्हाला याच्यातनं न्याय द्यावा, ही नम्र विनंती करतो. जय हिंद.
खरं पाहिलं गेलं तर बीडमधील 3 प्रकरणाचे व्हिडिओ व्हायरल झाले, आता त्यानंतर परळीतला देखील व्हिडिओ व्हायरल होतोय मारहाणीचा, तुम्ही कसं पाहताय?
ह्या गोष्टीला आळा बसला पाहिजे. आमचं म्हणण्याचा उद्देश एक आहे की आज पोलीस कर्मचारी असेल किंवा शाळा शिक्षक असतील किंवा कुठला वकील असेल, कोणीही कर्मचारी खेडेगावातून राहतात, त्या मुलाच्या अंगावरले त्या आईच्याच अश्रू वाहतात अशातला भाग नाही. आज ह्या पंचक्रोशीत सर्व सर्व लहान थोर यांच्या डोळ्यातून सारखं पाणी वाहतं. त्या मुलाचे अश्रू जर पाहिले तर तव्याच्या पाटीसारखं काळं झालेलं आहे. आम्ही फक्त ह्याच्यावर पाहिलेलं आहे. मग आम्हाला हे म्हणायचे की आळा बसायचा कधी? आज हे लहान शाळेमध्ये कॉलेजमध्ये हे मुलं जातात परळी सिटीला, सर्वांचे व्यापारी असतील कोणी असेल अवंतर असतील तर सर्वांचेच लेकरं तिथं शिकायला जातात. अशी जर घटना वाढत गेली तर ह्या गोष्टीला आळा कसा बसावा आणि केव्हा बसावा? या गोष्टीला आळा बसण्यासाठी सर्व पंचक्रोशीतील सर्व जनतेची अशी मागणी की या गोष्टीला आळा बसावा, ही मागणी अजितदादाकडं उद्याच्याला आम्ही सर्व करणार आहेत.
ही पहिलीच व्हिडिओ व्हायरल होण्याचा प्रकार आहे की या अगोदर कोणता व्हिडिओ व्हायरल झाला?
हे आता ह्याच्या अगोदर एक 2-3 जिल्ह्यातली अशीच आली, मग ती आमच्या डोक्याला खटकलं. हे त्याचं शरीर, त्याला मारहाण झालेली, हे हे जे झालं ते आमच्या डोक्याच्या पुढचा विषय झाला. त्याच्यामुळं 2-2 दिवस लोक ह्या घटनेला जेवणंसुद्धा केलं नाहीत गावानं. ही परिस्थिती आमच्या गावची, असं कधीच आमच्यावरती वेळ आलेली नाही आणि ही येऊ नये इथून पुढं. आम्हाला बाकीचं कुणाचं देणं घेणं नाही, कुणाचा संबंध नाही, काही वैयक्तिक आम्ही गाव म्हणून आमची मागणी की त्या जेवढे लोकांवर केस झाली त्या लोकांना अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर मोका लागला पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे, फाशी शिक्षा झाली पाहिजे, एवढीच आमची मागणी.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर शिवराज दिवटे यांच्या गावातील पूर्ण नागरिक जे आहेत ते या ठिकाणी रस्त्यावर आले, रस्ता रोको या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात केली आहे आणि या दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र जे काही या प्रकरणातील आरोपी आहेत त्यांच्यावर मकोका लागला पाहिजे ही मागणी जी आहे ती या ग्रामस्थांनी लावून धरली आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूरज, सूर्य मीडिया, बीड, परळी.